नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा अंतिम हप्ता आज जमा. काल विधानसभेत पीक विम्यावरून विरोधी पक्षाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. त्याच अनुषंगाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल लागलीच पीक विमा वाटपाचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने आज पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा अंतिम हप्ता आज अखेर वाटप सुरू झालं असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा झाल्याचे SMS धडाधड पडत आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, त्याच संदर्भात GR आपण पाहणार असून कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे, तसंच कोणत्या जिल्ह्यात या पीक विम्याचं वाटप सुरू आहे, ती सर्व माहिती आपण पुराव्यासहित पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यभरात शेतकरी पीक विमा अंतिम हप्ता अर्थात 75% खात्यावर कधी जमा होणार याची वाट पाहत होता. तसंच काल पावसाळी अधिवेशनात पीक विम्यावरून विरोधकांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलेच धारेवर धरलं होतं. त्यावेळी विरोधकांना उत्तर देताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी थेट पीक विमा कंपन्यांना पीक विमा अंतिम हप्ता म्हणजेच 75% पीक विमा वाटपाचे थेट आदेश पावसाळी अधिवेशनातून दिले होते आणि आता त्याच अनुषंगाने पीक विमा कंपन्यांकडून पीक विमा अंतिम हप्ता आज वितरित केला गेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना 75% म्हणजेच अंतिम हप्ता मिळणार आहे ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी 25% अग्रिम मिळाला आहे, अशाच शेतकऱ्यांना पीक विमा अंतिम हप्ता म्हणजेच 75% पीक विमा जमा होत असून अनेक शेतकऱ्यांना SMS पडले असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.